चला आज बनवूया आपण भरलेली मसाल्याची वांगी. छान कोवळी कोवळी हिरवी वांगी आहेत. तर आपण आधी वांग्याला कट करू. हे बघा, वांगे कट करून झाले आहे आपले. हे बघा, आता यात टाकूया आपण पाणी. आणि मीठ टाकूया, जेणेकरून त्याचा कडूपणा जो आहे तो निघून जाणार. पाच ते दहा मिनटं मसाला मसाल्याची आपली तयारी होईपर्यंत छान पाण्यामध्ये भिजू देऊ. चला आता मसाला आपण फ्राय करून घेऊया. मसाल्यासाठी मी घेतले आहे कोथिंबीर, खोबरं, तीन हिरव्या मिरच्या, एक लाल मिरची वाळलेली, अद्रक, लसूण, कांदा, दोन मीडियम साईजचे कांदे घेतले आहे, एक टोमॅटो घेतला आहे आणि शेंगदाणे अगदी थोडे घेतले आहे आणि जिरे घेऊया. सगळ्यात आधी आता मसाला आपण चांगला छान परतून घेऊया, कांदे वगैरे सगळे. आधी टाकूया कांदा. कांद्यामध्येच मीठ टाकू आपण, जेणेकरून कांदा लवकर तांबडा रंगाचा होईल. त्यातच आपण आता हिरवी मिरची आणि ही लाल मिरची पण टाकूया. यातच टाकूया आपण एक चम्मच जिरे. नंतर कांदा साईडला करू आपण आता. त्यात टाकूया हे शेंगदाणे आहे. नंतर त्यात टाकूया खोबरा किस.
ते पण छान तेलामध्ये परतून घेऊ. नंतर यात टाकूया टमाटर, त्यातच टाकूया लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. मसाला आपला छान झाला आहे परतून. आता गॅस बंद करू. गॅस बंद केल्यानंतर आपण यात टाकूया गरम मसाल्यामध्ये दोन छोटे चम्मच धने पावडर, आपल्या आवडीनुसार मिरची पावडर मी तीन चम्मच घेतला आहे आणि एक चम्मच हळद. आणि हे छान मिक्स करून घेऊया आपण. आणि मसाला छान थंड होऊ देऊ, नंतर बारीक वाटून घेऊया. हे बघा वांग्याचं बघा कसं पाणी निघालं मीठ टाकल्यामुळे. आता स्वच्छ वांगे धुवून घेऊ आपण. मसाला आपला छान वाटून झाला आहे. चला आता वांग्याच्या फोडीमध्ये आपण मसाला भरू. आता कढई गरम झाली आहे, तेल टाकूया. तेल छान गरम होऊ देऊ. नंतर आपण यामध्ये मसाले भरलेले वांगे टाकू.
आधी तेलामध्ये छान वांगे परतून घेऊ. आता यावर ठेवूया आपण झाकण आणि तेलामध्ये दोन मिनटं होऊ देऊया. आता यामध्ये जो उर्वरित मसाला आहे तो टाकूया. मसाला आपला मसाला आपला आधी परतलेलाच आहे छान, त्यामुळे जास्त काही परतायची गरज नाही. आता यात टाकूया आपण पाणी. मसाल्याचं जे पाणी आहे तेच टाकूया आपण. झाकण ठेवूया आणि छान शिजू देऊया. वांग्याच्या भाजीला आपली छान उकळी आली आहे. जरा वेळ उकळू देऊ आपण.
छान उकळते भाजी. आता यात टाकूया आपण गरम मसाला. पुन्हा झाकण ठेवूया. बघा, आपली भाजी झाली तयार. कसा वाटला आजचा माझा व्हिडिओ? आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि गाईस मला सपोर्ट करा. Thank you.